2027 साली नाशिकमध्ये जो कुंभमेळा घडतोय त्या संदर्भात सरकारने साधारणतः 17,400 करोड रुपयांचं बजेट अलोकेट केल्याचा अंदाज आहे. परंतु हे संपूर्ण बजेट कोणकोणत्या क्षेत्रांसाठी किती असणार आहे याचा आपण आढावा घेऊयात. सार्वजनिक कामे जसं रस्ते आणि पूल यासाठी साधारणतः 3,730 करोड रुपये अलोकेट केल्याचा अंदाज आहे. पिण्याच्या पाण्याचा पुरवठा जो आहे त्यासाठी साधारणतः 1,000 करोड रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. कुंभमेळ्याच्या स्वच्छतेचं जे व्यवस्थापन असणार आहे ते असेल साधारणतः 2,491 करोड रुपयांचं. कुंभमेळ्यासाठी लागणारा जो वीज पुरवठा आहे त्यासाठी साधारणतः 163 करोड रुपयाचा खर्च होणं अपेक्षित आहे. घनकचरा व्यवस्थापन यासाठी साधारणतः 151 करोड रुपयांचा खर्च होणं अपेक्षित आहे. त्याचप्रमाणे आरोग्य सेवेसाठी साधारणतः 555 करोड रुपये त्या ठिकाणी बजेटमध्ये वेगळे केल्याचं अपेक्षित आहे. नाशिकमध्ये या संपूर्ण क्राऊड मॅनेजमेंटसाठी, संपूर्ण गर्दीचं व्यवस्थापन करण्यासाठी एक अधिक रिंग रोड करणं गरजेचं आहे आणि वेगवेगळ्या पर्पजसाठी त्या ठिकाणी जमिनींचं अधिग्रहण होणं देखील अपेक्षित आहे. तर या जमीन अधिग्रहणाचा खर्च साधारणतः 6,900 करोड रुपये इतका अंदाजित आहे. त्याचप्रमाणे रस्त्यांचा विकास यासाठी साधारणतः 2,270 करोड रुपयांचा खर्च होणं अपेक्षित आहे. Thank you.